माझ्यावर आरपीआय पक्षाने कारवाई केली तरी विशाल पाटलांचा प्रचार करणार. संजय काकांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला देणार. विवेक कांबळे यांच्या कुटुंबात एकी होती, ती एकी कायम राहणार. आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे. 2 दिवसाच्या आत भाजपचा प्रचार करा, अन्यथा निलंबन केलं जाईल अशी नोटीस मला आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरी सुद्धा मी विशाल पाटलांचाच प्रचार करणार आहे, असा इशारा आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिलाय. मिरजमध्ये अशोक कांबळे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. मी गेली 40 वर्ष इमानदारीने आरपीआयचं काम करत आहे. आता सुद्धा मी पक्षविरोधी काम केलं नाही. भाजपने वेळोवेळी मित्रपक्ष म्हणून आरपीआयमधील कार्यकर्त्यांना दाबण्याचं काम केलं, त्यामुळेच मला बंड करावं लागलं, असंही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलंय. खासदार संजय काका पाटील यांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला दिला जाईल असं सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, मागील 10 वर्ष माजी महापौर विवेक कांबळे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी राहिले. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सुद्धा आले नाहीत. त्याच्या प्रचाराच्या पोस्टरवर विवेक कांबळे यांचा फोटो सुद्धा लावला नाही. सांगलीतील भाजपच्या सभेमध्ये निळे झेंडे किंवा निळे स्कार्फ सुद्धा वापरले नाहीत. जर आरपीआयची तुम्हाला आवश्यकता वाटत नसेल तर मग आरपीआयला सुद्धा तुम्ही गृहीत धरू नका, असा इशाराही अशोक कांबळे यांनी दिलाय. माजी महापौर विवेक कांबळे यांच्या कुटुंबामध्ये पूर्वी सुद्धा एकी होती, यापुढे सुद्धा एकी राहणार आहे. मात्र आमच्यात मतभेद असल्याचा गैरसमज पसरवला जात आहे असं सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, यापूर्वीच मिरजमध्ये बैठकीच्या वेळी प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांना यापूर्वीच माझं मत सांगितलं होतं. यात खासदार संजय काकांचं काम करायचं नाही असा सर्वांचा निर्णय झाला होता. मात्र कदाचित भाजपच्या चिन्हावर त्यांना नगरसेवक व्हायचं असेल म्हणून त्यांनी आपला निर्णय बदलला असावा, असंही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलंय.
एक निर्णय सांगितला की मैत्री आहे, मैत्री कायम राहणार, तुम्ही प्रचार करणार. तुमच्या मैत्रीसाठी अखंड पक्ष त्यांच्या मागं,
काय म्हटला? काय
मैत्री
मैत्री तुमची पूर्वीपासूनची होती, परत राहणार, तुम्ही त्यांना समर्थन केलं, मात्र तुमच्या मैत्रीसाठी पक्ष अखंड त्यांच्या मागं लावण्या इतकं संजय काकांनी आरपीआयवर किंवा तुमच्यावर असा किती काय अन्याय केलाय किंवा काय दुर्लक्ष केलंय की तुम्ही संजय काकांना सोडायला लागलाय?
एक मी बोलू का एक मिनटं? अन्यायाचा प्रश्न नाही.
एक एक त्यांना.
वस्तुस्थिती अशी आहे की 10 वर्षामध्ये संजय काकांनी, त्यांना का वाटतं की संजय काकांना आमचं कांबळे कुटुंब फुटलेलं आहे, आम्ही तिकडं दोघं इकडं दोघं, असं काय नाही आहे, आम्ही एकत्रच आहोत. वस्तुस्थिती अशी आहे की अन्यायाच्या विषयावरती जर बोलायचं असेल तर तिने प्रश्न कुठला सोडवला ती तिने सांगावं ना. आम्ही वारंवार त्यांना कित्येक वेळा तर पत्र देऊन, भेटून, चर्चा करून येत होतो, परंतु ते कुठल्याही कामामध्ये दुर्लक्ष केल्यामुळं आज त्यांची परिस्थिती अशी झाली.
ते कोणते प्रश्न होते असे सोडवण्याचे?
आम्ही मागणी केली होती मिरज तालुक्यामध्ये एक मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती एक अभ्यासिका व्हावी.
अभ्यासिका व्हावी. दुसरी मागणी आमची अशी होती की आज जे मिरज तालुक्यामध्ये जे बेरोजगार आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, नोकरी नाही, त्यांच्यासाठी एखादा एक 50-100 कोटीची आता सत्तेत असल्यामुळे तुमचं ते प्रधानमंत्री ऐकतातच हो, एक मोठं प्रोजेक्ट उभा करून द्यावं. आणि ते प्रोजेक्टचं नावही सांगतो तुम्हाला. आम्ही मोठे एक पोहेचं मिल काढायचं ठरवलं होतं काय, आणि त्यामुळं ती नाकारले तिने, म्हणजे आम्हाला गुलामच करायचं संजय काकांनी ठरवलं. ही लोकं जर आर्थिक बाजूनं किंवा एखादा कारखानदार झाले, उद्योजक झाले तर हे आपल्याला डावलतील. त्यांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेत्यांच्या मनामध्ये ही शंका आहे. म्हणून आम्ही ठरवलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी जो खजाना करून ठेवला आहे आपण संघर्षातनं घेऊ, भीक मागण्यापेक्षा संघर्ष करू, हे आमचा ठराव झाला.
मध्यंतरी देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांची सभा सुरू होती, त्यावेळी तुमच्या जिल्हाध्यक्षांनी भाषणात नाराजी व्यक्त केली की निळे झेंडे नाही, स्कार्फ नाहीत.
प्रकाश
तेच राजेंद्र खरात जर तुमच्यावर नंतर प्रेस घेऊन टीका करत असतील, वैयक्तिक टीका करतात, तर काय तुम्ही खरातांच्याबद्दल?
बघा, वस्तुस्थिती अशी आहे की आता भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पोस्टर बघितला, बॅनर्स बघितला काय, त्यामध्ये विवेक आप्पा कांबळेंनी संजय काकासाठी 10 वर्षे सातत्यानं त्यांना पाठिंबा दिला होता. विवेक आप्पा कांबळेंचं एक साधं फोटो त्यामध्ये नाही आहे. आणि विवेक आप्पा आपल्याला सोडून गेल्यानंतर खासदारांचं काम होतं की सांत्वन करण्यासाठी माझ्या कुटुंबाला तिने भेट द्यायला पाहिजे होती. आता निवडणुकीच्या काळात तुम्ही भेट देऊनही चालत नाही, समजून घ्या. विवेक आप्पा कांबळे म्हणजे हा जिल्ह्यातला एक बुलंद आवाज होता, मागासवर्गीयांचा चळवळीतला केंद्रबिंदू होता, परंतु तुम्ही त्यांना भेट देऊ शकत नाही, त्यांच्या कुटुंबाला तुम्ही सांत्वन करू शकत नाही. म्हणजे एवढं बिजी काय असतंय हो तुम्ही? कुठं महासभेमध्ये, सभागृहामध्ये कुठलं विषय सांगली जिल्ह्याचं मांडत नाही तुम्ही. आणि रामदास आठवले साहेबांचं त्या बॅनरवर पोटून होता. आणि मिटिंगमध्ये ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स झालं, देवेंद्र फडणवीस साहेब आली, निळा बॅनर दिसत नव्हता, निळे झेंडे नव्हते, माझ्या पक्षाचा उल्लेख नाही त्यांच्या तोंडातून. मग देवेंद्र फडणवीसनी जर आम्हाला जर असं कमी लेखत असतील मग दाखवूया ना इलेक्शनला. रिपब्लिकन आणि आंबेडकर चळवळीची काय ताकद आहे त्यांना दाखवूया देवेंद्र फडणवीसना.
ही भूमिका राज्यभर असंच होणार का? ही भूमिका जिल्हा लेवलला राज्यभर असंच होणार.
महाराष्ट्र राज्यभर होणार. आता 2-3 जिल्ह्यामध्ये बंड झालेलं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात झालं आहे बंड.
म्हणजे आठवले गट हा बाजूला होणार, आठवले गट हा मित्र पक्षापासून बाजूला होणार.
काय म्हणताय? होय होय, होईल होईल, होण्याची शक्यता.
रिपाई होय अशोकराव, रिपाई पूर्ण महाराष्ट्रभर भाजपला सोडला असं म्हणायचं का मग रिपाईने?
तुम्ही असं करून आठवले साहेबांना अडचणीत आणणार आहे.
आता तर सध्या तर अवस्था अशीच आहे.
किती 80
सातारा जिल्ह्यातसुद्धा तीच कंडिशन आहे, कोल्हापूर जिल्ह्यातसुद्धा बंड पुकारले आहेत आणि सगळ्याकडे तर हळूहळू सोलापूर जिल्ह्याची मागणी केली त्यांनी.
नेत्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांचं बंड.
हां,
रामदास आठवले नेत्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांचं बंड.
नेत्यांच्या विरोधात नाही दादा, नेत्यांच्या विरोधात नाही.
मग आता रामदास आठवले त्या बाजूला आहेत, तुम्ही इकडे म्हटल्यानंतर काय?
नेत्यांच्या विरोधात कसं बंड करीन आम्ही?
प्लॅनिंग साहेब
अहो ते आदर्श आहेत आमचे आठवले साहेब.
मग आज बीजेपी सोबत आहेत ते.
ऐका ना, अहो ते ऐकत नाही तो आमची BJPवाले कामं करत नाही आहेत. आमची मागणी आहे का काय?
तुम्ही आठवले साहेबांना सांगा ना ते, की तुमची तक्रार आठवले साहेबांना सांगा.
त्यांनी बंड करायला पाहिजे होतं.
बघा, आठवले साहेबांनी सांगून सुद्धा की नाही ते करूया करतो असं आश्वासनं देतात आणि खाली आल्यानंतर तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ते निग्लेक्ट करतात, ते जवळ घेत नाहीत, बोलत नाहीत.
म्हणजे प्लॅनिंग चालू आहे म्हणजे.
हां, ते त्यांचं ते
सांगली जिल्ह्याचे शहराध्यक्ष.
मला नोटीस देण्यात आलेलं आहे. 2 दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. जर भारतीय जनता पार्टीला अशोक कांबळे या कार्यकर्त्याची एवढी भीती असली असती तर त्यांनी 5 वर्षे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकारिणी आहे, जे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील, त्यांनी संजय काकाला हा महत्त्वाचा प्रश्न विचारावं की जिल्हा परिषदची निवडणुका झाली, ग्रामपंचायत झाला, पंचायत समिती झाली व आता पुढं महापालिका आहे, ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने Republican Party of India Athawale गटाला जागा किती दिली? आणि वारंवार आम्ही उमेदवारी अर्ज भरतोय, परंतु ते अर्ज तिने माघार घ्यायला लावतात आणि सांगितलं जातं आहे की आपल्या एकही तुमचा सदस्य नाही आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, नगरसेवक नाही आहे, ग्रामपंचायत सरपंच नाही आहे, तुम्हाला आम्ही मंत्रिपद देतो, एवढंसंच हिच्यापुढं आम्ही तुम्हाला कुठलंही सत्तेचा वाटा देऊ शकणार नाही. त्या गोष्टीत गेले 30 ते 35 वर्षे मी आठवले साहेबांच्या चळवळीत काम करतो आहे, त्यांच्या नेतृत्व मी मान्य करतो आहे. तसेच विवेक आप्पांचं जे काय नेतृत्व आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जे काय चळवळ आहे, त्या नेतृत्वाखाली मी आजपर्यंत कार्यरतच आहे. मला नोटीस देण्यापेक्षा त्यांनी भारतीय जनता पार्टीनं कोर कमिटीने संजय काकांना हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की आज सत्तेत असून आम्ही बाजूला का जातो, एक सत्तेत असणाऱ्या खासदारांच्या विरोधात आम्ही का बोलतोय, ही कोर कमिटी विचारू शकत नाही का? ही दांडगावशाही आता बंद करा संजय काकांनी. तुम्ही गोरगरीब समाजाला जर दाबायचा जर तुम्ही थोडंसं प्रयत्न केला तर तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा विचाराचा पक्ष आहे. जर आठवले साहेबांना एक मंत्रिपद देऊन तुम्ही महाराष्ट्रभर आम्हाला दाबत असशीला तर ते आम्हाला मान्य नाही. म्हणून विशालदादा पाटलांना जे अपक्ष उमेदवार म्हणून आज ह्या जिल्ह्यामध्ये ती उमेदवारी लढवतात, लढवत असताना त्यांनाही काँग्रेसनं बाजूला ठेवलं. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष असतील, शहर जिल्हाध्यक्ष असतील, त्यांनी माझ्याशी कधी संपर्क साधला नाही किंवा लोकल नेता येऊन कोण मला भेटला नाही. कारण का त्यांना माहीत आहे संजय काकांनी काम केलं असतं तर ही परिस्थिती घडली नसती. त्यामुळे माझ्यासमोर त्यांनी कुठल्या विषयावर चर्चा करणार आहे, काय आहे त्यांच्याकडे? समजा एखादा मोठं काम दिले आपल्या चळवळीतलं काम बाबा संजय काकांनी खासदार फंडातनं मागासवर्गीय वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधलं आहे, एक सभा मंडप बांधले, काही दाखवा ना तुम्ही आम्हाला, मिरज तालुक्यात दाखवा, सांगली जिल्ह्यामध्ये दाखवा. म्हणून आम्ही नाराज.
नाही, नियोजन समितीचं पद तुम्हाला तुमच्या कार्य
जिल्ह्यातल्या नेत्यांचा तुमच्यावर हा
चर्चा केली नाही म्हणून बैठक घेतली नाही.
नाही, पहिल्यांदा सुरुवातीला मी मिरज गेस्ट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतलो. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे महाराष्ट्राचे सचिव, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब होते, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात होते, सगळ्या जिल्ह्यातील कार्यकारिणी त्या ठिकाणी बोलवलं होतो. आणि त्यावेळी आमची चर्चा होऊनच मी ती प्रेस घेतलं ना. मला म्हणजे विरोधच करायचा होता संजय काकांना. आणि चर्चातून असं ठरलं आमचं की बाबा आपण संजय काकाला यावेळी मदत करायची नाही.
त्यावेळी जगन्नाथ ठोकळे तुम्हाला यस म्हटले
होय, येस म्हटले.
आणि पलटी का मारले मग?
आता पलटी का मारले तो आता त्यांचं थोडंसं टेक्निकल, बघा टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यांचे काय, तर त्यांना भाजपच्या चिन्हावरती नगरसेवक व्हायचं असेल, परंतु भाजपचं चिन्ह न घेता तर रिपब्लिकन पक्षाचे चिन्ह घ्यावं आणि त्यावरती त्यांनी सदस्य व्हावं आज
दबाव असेल त्यांच्यावर. अशोक दादा, विशालदादांना आपण जाहीर पाठिंबा दिला.
उभा राहिलेले. तसंच मी सुद्धा, मला जर तुम्ही बाहेर केलात, आठवले गटातून बाजूला जर ठेवलं तर मी गप बसणार नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार. राहिलं नंबर 1चा विषय की तुम्ही मला जसं पत्रकार विचारताय वारंवार की तुमच्यामध्ये गट किती आहेत, तुम्ही सत्तेत असून बाहेर का पडला, तुम्ही संजय काकांना हा प्रश्न विचारू शकत नाही का? का तुमच्यावर बी काय पत्रकारांच्यावरती दबाव गट आहे का? तुम्ही विचारा, त्यांना प्रश्न विचारा की मिरज शहरामध्ये 14 ते 15 उभा राहिलेले. तसंच मी सुद्धा, मला जर तुम्ही बाहेर केलात, आठवले गटातून बाजूला जर ठेवलं तर मी गप बसणार नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार. राहिलं नंबर 1चा विषय की तुम्ही मला जसं पत्रकार विचारताय वारंवार की तुमच्यामध्ये गट किती आहेत, तुम्ही सत्तेत असून बाहेर का पडला, तुम्ही संजय काकांना हा प्रश्न विचारू शकत नाही का? का तुमच्यावर बी काय पत्रकारांच्यावरती दबाव गट आहे का? तुम्ही विचारा त्यांना, प्रश्न विचारा की मिरज शहरामध्ये 14 ते 15
त्या जिल्ह्यातल्या नेत्यांचा तुमच्यावर.
चर्चा केली नाही म्हणून बैठक घेतली.
हा,
नाही, पहिल्यांदा सुरुवातीला मी मिरज गेस्ट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतलो. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे महाराष्ट्राचे सचिव, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब होते, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात होते, सगळ्या जिल्ह्यातील कार्यकारिणी त्या ठिकाणी बोलवलं होतो. आणि त्यावेळी आमची चर्चा होऊनच मी ती प्रेस घेतलं ना. मला म्हणजे विरोधच करायचा होता संजय काकांना. आणि चर्चातून असं ठरलं आमचं की बाबा आपण संजय काकाला यावेळी मदत करायची नाही.
अशोक दादा,
त्यावेळी जगन्नाथ ठोकळे तुम्हाला यस म्हटले
होय, येस म्हटले.
आणि पलटी का मारले मग?
आता पलटी का मारले तो आता त्यांचं थोडंसं टेक्निकल, बघा टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यांचे काय, तर त्यांना भाजपच्या चिन्हावरती नगरसेवक व्हायचं असेल, परंतु भाजपचं चिन्ह न घेता तर रिपब्लिकन पक्षाचे चिन्ह घ्यावं आणि त्यावरती त्यांनी सदस्य व्हावं.
दबाव असेल त्यांच्यावर.
आज.
अशोक दादा, विशाल दादांना आपण जाहीर पाठिंबा दिला.